नमस्कार, मी कल्पना आणि तुम्हा सर्वांचं माझ्या ओंजळीतले क्षण या चॅनलमध्ये स्वागत करते. तर या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला माझी जीवनशैली दाखवण्याचा प्रयत्न करेल, कारण आपल्या अंगामध्ये असे बरेच असे आपल्याला छंद असतात, असे कलागुण आपल्या अंगी असतात असे, आणि मलाही तसे आहेत छंद, म्हणजे ते मी तुमच्याशी शेअर करेल. आणि जर माझे तुम्हाला व्हिडिओ बघायला जर आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि छान छान कमेंटही करा. आणि जर काही माझं चुकत असेल तर तेही तुम्ही मला मार्गदर्शन करा, जेणेकरून तुमच्याकडून मला काहीतरी शिकायला मिळेल. मला तुमच्या माध्यमातून नवीन नवीन मित्र मैत्रिणी अशा भेटतील पाहिजे. तर असाच मी एक छोटासा प्रयत्न करणार आहे तुमच्यापर्यंत ते पोचवण्याचा त्या त्या गोष्टी. आणि रेसिपी ही ग्रामीण भागातील अशा भरपूर अशा म्हणजे अशा रानातल्या वनस्पती असतात, रानभाज्या असतात, फळं असतात, तर तेही रेसिपी तुमच्याशी मी शेअर करायचा प्रयत्न करेल. तर आमच्या गावाला ना हे पंजे करणार आलेत आणि पाऱ्यांना वगैरे असा काय करतात त्यांना धार धार कोयता कुऱ्हाडे करणार आलेत.
कोयते कुऱ्हाडी हा दा.
त्यांच्याकडनं मी हा पंजा करायला घेतलाय.
पंजाब.
मला झाडं वगैरे लावावं लागतात ना त्याचं काम करायला. आणि एक छोटीशी पारे केली, दाखवेल तुम्हाला थोड्या वेळामध्ये. तर जंगलामध्ये कान भेटतात ना ते आणायला जायचंय मला.
ही पार आहे ना.
हा ही पार आहे, तर त्यांनी ही छान अशी ही धार करून दिली पारेला. तर याचे त्यांनी 30 रुपये घेतले आणि पंजा करायचे ते 20 रुपये घेणार आहेत. तर हे लोक एवढे कष्ट करतात आणि यांचं बिराड आहे, फिरतं असतं, पण त्यांचा संसार खूप सुंदर आहे. तुम्ही तुम्हाला दाखवते. <laughs> आणि हे माझे सासरे आहेत. <laughs>
म्हणजे काय राम नाही नाही, रामाचे रामान काढलेले का?
तर कान म्हणजे रानातल्या नाही का बोली ना ते खाणायला घेतले. हो का? हा का?
हा, राम लक्ष्मण ज्या वेळेला वनवासाला गेले होते.
तर हा त्यांचा हा छोटासा संसार. आणि त्यांच्या संसारात मला दोन गोष्टी आवडल्या, तर ह्या टोपल्या खूप आवडल्या मला.
हा, वनवासाला गेले होते ना, त्या टायमाला रामायण मधला हे.
आपण मोठ्या मोठ्या वस्तूंच्या सुख शोधतो, पण हे लोक अगदी लहान वस्तूंच्या मध्ये सुख शोधतात आणि खूप मस्त आनंदी जीवन जगतात. तर हा बायांनी मला हा छान असा हा पंजा करून दिला. आता मला म्हणजे झाडं वगैरे लावायला छान, माती वगैरे ओढायला किंवा कचरा ओढायला, काड्या काढायला छान उपयोगी पडेल. आज माझ्या पप्पांचा 75वा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाला मी आले माझ्या माहेरी आणि नेमकं बघा रोडचं काम चालू आहे, त्याच्यामुळे मला पुढे काही जाता आलं नाही. मग आता मी माझा मुलगा गेला ना, त्याला बोलवलं इथे घ्यायला मला, तर आता तो येईल आणि मग मी माझ्या माहेरी जाईल. तर हे माझं माहेरचं गाव आहे आणि छान आजूबाजूचा परिसर आहे. असं हे परिसर. आम्ही पहिले ना इथनं असं गणपती वगैरे असं घेऊन जायचो. नदी तिकडे त्या साईडला नदी आहे आणि असं मस्त असा परिसर आहे. माझ्या माहेरच्या गावामध्ये ना 4 पाडे आहेत. एक मिनिट, मला मुलगा मला घ्यायला आलाय कुठे घेऊन. तर माझ्याकडे ओझं खूप आहे, फॅन वगैरे मी आणलाय पप्पांसाठी.
थांबा दुसरं म्हणजे. ही बघा, ही मस्त अशी डोलणारी गुलाबाची फुलं. आणि तिकडे माझे पप्पा जाताना आंब्यांना पाणी टाकतात. मस्त असा सूर्य असा मावळतोय. आणि हे माझे आंबे एवढे मोठे झालेत, आता मोठे नाही झाले, ताणच राहिले अजून. आणि ते आईने दुधीचं ताणे लावले. इथे मी चंदन लावले, पण ते आता मेले नाही. त्यातलं एक आहे, हा एक चंदनाचा झाड असा जगलाय. आणि एक सोनचाफा, हा आमचा पिल्लू. पप्पा आता पाणी मारायला घेतलंय काय? पाणी भरायला घेतलंय का मारायला घेतलंय? कुठल्या आंब्याला आंबा आलाय? किती आले आंबे? मस्त आलेत ना? केशर आंबा आहे हा.
हम्म. हे एक नाही ते करलं ना आंब.
किती आले ते तरी?
मग आलं तर याला पाहिजे ते.
त्याला जरा फवारणी बिवारणी करायला लागेल ना.
मग ती फवारणी केली ती, पण नंतर ते हे झालं.
केलती का फवारणी? आणि हा एक असा मस्त असा एवढा मोठा आंबा.
देवाचा आंबा एक त्याचा राहून गेला.
ए देवा, हा एवढा मोठा आंबा मेला.
हे शिपात तो त्या शिपलाच नाही.
याला मोर आलता, याचा मोर गेला. याला पण एक पण नाही आला, मोर गेला लागला. आंबे काढले काय? जाऊ दे, आता आंबे यायला लागलेत ना, आता लक्ष करायला लागेल. इथे मी वडाचं झाड लावलेला, तो पण मरत चाललाय आता. तर थोडासा आहे, आता उद्या जरा किंवा आताच जरा पाणी टाकते. आणि ही आमची पलटण, एवढी कुत्री आहेत. पप्पांचा पोल्ट्री फार्म आहे, ते एवढी कुत्री आहे तिथे. आणि हे असे आंबे लावले. हे आंब्याचे पण मोड खडले. हा पण एक छोटा आंबा, हा नंतर लावलेला आहे. हा हे नंतर लावलेत ना पण आंबा. गेल्या वर्षी कुठे लावला पण आंबा? हे दोन का ते मस्त झालं ना बाबा.
पाणी बी पाणी मिळतं त्याला.
याच्यामध्ये छोटे छोटे आंबे ते गेल्या वर्षी लावले तसे. तो वड पण टाकला आम्ही याला.
झालं?
दोनच त्याचे पानं आहेत.
मग तो जग वर नाही मारला. ते पाणी नाही.
त्याला आता नाही, त्याला पाणी टाकते ना. मी आता मी बसवते टाकी.
आई मला ना एवढं
टाकी बसवते. ते बाई मस्त दुधी आलेत. आई दुधेच आले ना? हा आई दुधेच आले ना?
दुध्या काय
दुधी आले त्याला भरपूर आई आले दुधी.
आई चांगलं.
आई याला मांडव करायला पाहिजे, मांडव करायला पाहिजे.
आता आलंच ना.
आई आई मला तांबडा बाबा.
अगं त्याला पाणी नाही दिलं तेव्हा त्या करू नका
या काय दिलंय?
ही एक तो नाही, तो चंदन आहे. स्टार फ्रूट कुठे आहे माझा?
होत्या काय होतो काय त्याच्यावर रोज पाणी टाकतो ना, त्या
यो
मम्मी माझं स्टार फ्रूट आवडत पण नाही, त्यांनी कशाला लाग.
पाणी सोडला का? अगं होती
हा स्टार फ्रूट
हा
तो तर मस्तच झालाय, पण त्याला आता आला करायला लागेल.
मग त्याला लय पाणी लागते, मग तिथं पाईप टाकला का आता पाणी अख्खा म्हणून द्या.
लिंबन, ती एक लिंबनच जगली.
होती एक जगली.
ही तर ही काय एक नाही कर
ए करंट आहे ती. ती तोरा लागत तसं काटत
आई मग कांदा.
ही लिंबन म्हणून करवंदा झाड लावलेला तो पण जगलाय.
त्या लिंबूनी पाणी टाकते तर ते मरका बोलू
आणि हे एक लिंबन
त्याला आता
इथे आईने मडका ठेवले,
ए, ते पाणी पण वागला ते.
कोणी पाईप लावलाय?
पप्पांनी लावलंय. म्हणजे आनंदाला आनंदाला झालंय त्याला मी स्टार्ट करायचं. हा एक फणसाचा झाड आणि तो एक लाल चंदन आणि हा एक लाल चंदन. ही माझ्या भावाच्या पोल्ट्रीतली घाण असते ती. ही एक ट्रॉली म्हणजे एका ह्या पोल्ट्रीची घाण 10,000 रुपयाला दिलेली आहे. आणि ही माझ्या पप्पांची पोल्ट्री आहे, म्हणजे ही पप्पा सांभाळतात पोल्ट्री. आज 75 वाढदिवस आहे आणि आता बॅच गेले. एवढं 75 वय झालं तरी पण एवढं काम करतात. आणि इकडे काप पण करून झाले. पिल्लू पिल्लू लगेच आला. पिल्लूने बिस्किटा खाल्ली ना पिल्लू?
हा आंबा जास्त आलाय यावर्षी. हा दिसतो छोटा आला.
तर हा आहे आमचा पिल्लू. तर हा खूप लाडावलेला आहे आणि तो आता माझ्या भावाकडे खाऊ मागतोय. आपण जेव्हा शांत बसतो ना, तो अजूनच जरा लाडा लाडात येतो, म्हणजे अजून आपल्या लाडीगोडी असं लावत असतो. त्याला आपल्याकडे खाऊ हवा असतो आणि जर आपण कुठे खाऊ जर ठेवला ना, तर बरोबर शोधून खातो. आणि इथे माझ्या पप्पांचा 75 वाढदिवस आहे. वाढदिवस आम्हाला अगोदर लक्षातच नव्हता खरा म्हणजे. नंतर आम्ही तो अगदीच अचानकपणे अशा साध्या पद्धतीने तो साजरा केला आणि मग आपल्याला पप्पांना खूप समाधान वाटलं.
पुढे घे ना मग डबल.
असं साध्या पद्धतीने पण मस्त आनंदामध्ये हा वाढदिवस साजरा झाला त्यांचा. एवढं 75 वय झालं ना, तरी पप्पा या वयातही काम करतात. म्हणजे अगोदर नोकरी गेली आणि रिटायर झाल्यानंतर ते त्यांनी पोल्ट्री बांधली आणि नंतर मग ते पोल्ट्रीमध्ये काम करतात. म्हणजे एक पोल्ट्री पप्पा सांभाळतात आणि एक पोल्ट्री माझा भाऊ सांभाळतो. आणि एवढे आमच्याकडे ही कुत्री आहेत, म्हणजे पप्पांकडे, आणि ही कोंबडी पण आहे.